जामखेड तालुक्यात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य ते म्हणजे लोकशाही हो. ही लोकशाही 26 जानेवारी अंमलात आली. त्याच अनुषंगानं 70वा प्रजासत्ताक दिन जामखेड शहरात ठिकठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूया या प्रजासत्ताक दिनाची काही क्षणचित्रे.
प्रजासत्ताक दिवस हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्यापैकी एक म्हणजे प्रजासत्ताक दिन हा होय. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या 26 तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, पण त्याची लोकशाही राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली, म्हणून हा प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. आमचा भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे, म्हणजे हे लोकांचे लोकांसाठी लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा भारतीय अधिकार भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 साली मिळाला. त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. हा दिवस भारतात सर्वत्र साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने जामखेड शहरात देखील विविध शाळा, संस्था व शासकीय कार्यालयात 70वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये शहरातील नवीन मराठी प्राथमिक शाळा, यशवंत प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा, जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा, जामखेड ग्रामीण रुग्णालय, खेमानंद इंग्लिश स्कूल, कृषी उत्पन्न बाजार समिती, लना होशिंग विद्यालय, जामखेड महाविद्यालय, Savitribai public school Kharda road, Jamkhed तहसील कार्यालय, जामखेड होमगार्ड व जामखेड पोलीस स्टेशन यासह विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रतिनिधी अविनाश.
आहे, कृपया त्यांनी स्टेजवर यावं. संचलन में लड़कियां पीछे नहीं होती. आरतिया पठान ये हाउस का संचालन कर रहे हैं और छोटे होकर भी उनकी परेड बहुत शानदार है. आपले ऑनरेबल गेस्ट श्री अंकुश डोंगरे सर, श्री डोंगरे सर यांचं खेमानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कृपया सर पुढे जावं, पुढे पुढे जावं. औक्षण औक्षण करा सरांचं. आणि डोंगरे साहेब इथे आलेले आहेत, त्यांचे खूप खूप स्वागत आहे खेमानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी वैयक्तिक आणि तहसील कार्यालयाच्या वतीनं सर्व भारतवासीयांना हार्दिक शुभेच्छा देत आहे.
भारताचा 70वा प्रजासत्ताक दिन जामखेड तालुक्यातील सर्व नागरिकांना सुखासमाधानाचा, आरोग्याचा दावो आणि चिरायू होत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं दुष्काळी परिस्थितीच्या वरती सर्व नागरिकांना मात करण्याची एक शक्ती देवोत, हीच या प्रसंगी मी सर्वांना सदिच्छा व्यक्त.
आज या 70व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपल्या सर्व देशामध्ये हा दिवस उत्सुकपणे साजरा केला जातो, कारण या दिवशी ज्या महापुरुषांनी, ज्या शूरवीरांनी आपल्या देशाच्या या दिनानिमित्त आपली प्राणाची आहुती दिली आणि आपल्या सुवर्ण अक्षरांनी हा दिवस लिहिलेला आहे. या दिवशी संविधान अंमलात आलेले असून पूर्ण आपल्या या संविधानाला सर्वांनी मंजुरी देऊन आपण त्याप्रमाणे ती प्रेरणा आपण आपल्या अंमलात आणलेली आहे आणि म्हणून हा या दिवशी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो आणि या दिवशी सर्वांनी हजर राहून या प्रजासत्ताक दिनाची एक शोभा वाढवली पाहिजे. आम्हाला हमेशा सैनिकाला एकच सांगितलं जातं की राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आम्हा सैनिकाला सांगतात, भारता आम्ही तुलाच देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो, राखतो महानामुची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो घरा, याच मातेवरी प्राण गेला तरी आमुची वीर गाथा उरे, मर्दा आम्ही सैनिक खरे. अशी सैनिकाची प्रेरणा पण या दिवशी RD Republic Day Delhi परेडसाठी पूर्ण सैनिकाचं सूत्रसंचालन होतं आणि खरोखर ते आपल्या जीवनामध्ये एक बार जाऊन जरूर पाहावं आणि ही देशाची एक वीरता पुरस्कार या दिवशी ज्या लोकांनी काम केलेलं आहे त्या दिवशी या दिवशी या शूरवीरांना पुरस्कार दिला जातो. पूर्ण देशवासियांना आमच्या सर्व सैनिकातर्फे आजच्या दिनानिमित्त शुभेच्छा, धन्यवाद, thank you.
बैलों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, जीवन का राग सुनाते हैं, गम को दूर हो जाता है, खुशियों के कमल मुस्काते हैं।
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमान के तले। जय हो, चक दे चक दे इंडिया, चक दे चक दे इंडिया। वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्य श्यामलां मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम।
ये दुनिया
एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा इंडिया, ये मेरा इंडिया, मेरा इंडिया, ये मेरा इंडिया। हम लोगों को समझ सको तो समझो दिल भर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। फिर भी दिल है हिंदुस्तानी, हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे। तुझे सलाम, हम तुझे सलाम। वंदे आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा
रंगीला। झंडा ऊंचा रहे हमारा, विजय देश तिरंगा प्यारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा।
बोधलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.